नाशिक जिल्ह्यातील उमराणे येथे नऊ जून दोन हजार चोवीस रोजी वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे कांद्याचे शेडमध्ये निवाऱ्यासाठी थांबलेल्या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला असून येथील शेतकरी व्यापाऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. दिंडोरी लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार भास्कर भगरे व चांदवड देवळा मतदारसंघाचे माजी आमदार शिरीष कोतवाल यांनी सदर घटनास्थळाची पाहणी केली. तसेच प्रांत व तहसीलदार यांना लवकरात लवकर पंचनामे करण्याचे आदेश देऊन शासनाकडून नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळावी यासाठी सूचना दिल्याचे समजते. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.
याच्यामध्ये मला सांगा तुम्ही की याच्यामध्ये या व्यापाऱ्यांना काही मदत करता येण्यासारखं सरकारचं धोरण आहे का?
तरतूद करून आणि काहीतरी व्यापाऱ्यांना भरीव मदत कशी करता येईल. हा.
तरी शेडमध्ये तशी प्रोव्हिजन नाही, पण आपण पंचनामे करून अहवाल पाठवून मग नंतर त्याच्यामध्ये
नाही,
हे करूया. आपलं रेकॉर्ड करून ठेवू सर, मला वाटतं.
आणि नाही नाही रेकॉर्ड जरी केलं तरी उगाच का का म्हणजे खरडे घाशी होईल, परंतु त्यांच्या पदात काही पडेल असं एकंदरीत दिसत नाही.
पण ते अं, हे आहे, अं, मयत जे झाले त्यांना चार
तर साहेब, माझी माझी तुम्हाला एक अशी विनंती आहे, एक खाजगी टाकायचा प्रश्न तुमच्या
दोन दोन
हा साहेब,
आलेले आहेत. व्हिडिओ करून मी फोटो घेतले, तो व्हिडिओ.
भेट दिलेली, काय सांगणार आहात या सर्व संदर्भात?
दुर्दैवी प्रसंग आहे. खऱ्या अर्थानं असा प्रसंग व्यापाऱ्यांवर किंवा शेतकऱ्यांवर ही म्हणजे दुर्दैवाच आहे. कालची झालेली घटना, विशेषतः एक तरुण मुलगा आपल्या घराच्याच अंगणामध्ये वीज पडून दगावला, दुसरा मुलगा इथं समोरच्या शेडमध्ये वाऱ्याच्या फटक्यानं किंवा ते शेड खाली पडलं त्यामुळे तो दगावला. ही दोन्ही घटनांच्या बाबतीमध्ये तीव्र वेदना किंवा तीव्र दुःख व्यक्त करतो. परंतु ही झालेली गोष्ट यामुळे नुसता व्यापाऱ्यांना फटका नाही बसलेला. आज साधारण सव्वीसशे रुपयापर्यंत बाजार आहे. ही जर नुकसान झाली नसती तर कदाचित आज हेच कांद्याचे बाजार एकतीसशे रुपयापर्यंत गेले असते. माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की ज्या पद्धतीनं <clears throat> आपण कृषी उत्पन्न बाजार समित्यांना मदत करतात त्याच पद्धतीनं अशी आपत्ती आलेल्या व्यापाऱ्यांना देखील मदत करणं ही काळाची आणि शेतकऱ्यांसाठी गरजेचं आहे. कारण जर शेवटी ज्या व्यापाऱ्याची मदत होईल ती भर त्याला व्यापारच करावं लागणार आहे. जर त्याला मदत मिळाली तर व्याप शेतकऱ्यांवर जो थोडाफार लोड पडतो तो लोड पडणार नाही. माझी विनंती आपल्या माध्यमातून सरकारला की याच्यासाठी खास बाब म्हणून काहीतरी निर्णय घ्यावा, कारण गेल्या वर्षभरापासून कांदा उत्पादक शेतकरी हा मोठ्या संकटाला सामोरं जातोय आणि आता कुठेतरी दोन पैसे यायची वेळ मिळायची वेळ झाली. या ठिकाणी नाशिक जिल्ह्यातल्या बहुतांशी कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये त्या शेतकऱ्या त्या व्यापाऱ्यांचे शेडे पडलेले आणि हा कळत नकळत फटका माझ्या माहितीप्रमाणे शेतकऱ्यांना बसतोय. तर यामध्ये विशेष बाब म्हणून लक्ष द्यावं आणि त्यांना मदत करण्याच्या दृष्टीनं सरकारनं प्रयत्न करावे असंच मी या प्रसंगी म्हणेन.
अ, नक्कीच भाऊ, अ, जर बघायला गेलं तर ही अतिशय वाईट दुर्घटना या ठिकाणी अ, झालेली आहे. अ, काल अ, सर आपल्यालाही अ, या ठिकाणून माहिती मिळालेली होती, अ, असं मला माहिती झालेली आहे. अ, जसं मुंबईमध्ये आपण कुठंतरी होता आणि त्या जागेवरती आपल्याला माहिती या ठिकाणी दुर्घटनेची माहिती आपल्याला मिळाली होती. अ, त्या क्षणी आपण अ, वरिष्ठांना काही अ, सूचनेद्वारे कळवलेलं होतं आणि सर्व वरिष्ठ तहसीलदार असतील, बीडीओ साहेब असतील या ठिकाणी पोहोचलेले, त्यांनी या ठिकाणी घटनेचा पूर्ण पंचनामा केलेला होता. अ, आपण याच्यावर प्रत्यक्ष अजून व्यतिरिक्त काय सांगणार आहात शेतकऱ्यांना मदतीसाठी अजून तत्पर किती लवकरात लवकर मदत मिळू शकते या संदर्भात काय प्रयत्न असणार आहात आपले?
काल ही दुर्दैवी घटना घडल्यानंतर मी तहसीलदार साहेबांशी बोलून ताबडतोब पंचनामे करून आणि शासनाची यंत्रणा मदतीला पाठवण्याचं काम केलं. आता ह्या अशा ज्या घटना घडत आहे या घटनांचा देखील समावेश आपत्ती व्यवस्थापनामध्ये किंवा आपत्ती विभागाकडे जर झाली तर तात्काळ मदत करण्याच्या दृष्टीने काही हालचाली करता येतील का? कारण अशा घटना आपत्ती व्यवस्थापनकडे धरल्या गेल्या पाहिजे. म्हणजे शेतकऱ्यांचं किंवा व्यापाऱ्यांचं होणारं नुकसान हे सगळ्या घटकांना होणार नुकसान आहे आणि म्हणून आपत्ती व्यवस्थापनाकडे राज्याच्या असो केंद्राच्या असो याच्याकडे हा विषय मांडण्याचं काम मी करणार आहे.
धन्यवाद सर.